नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. गुजरातमधील अहमदाबाद येथे आज बारा जून दोन हजार पंचवीस रोजी एक विमान अपघात झाला आहे. अहमदाबादच्या सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळावरून लंडनला निघालेल्या एअर इंडियाच्या A I one seven one विमानाचा उड्डाणानंतर अवघ्या काही मिनिटातच अपघात झाला. या विमानात दोनशे बेचाळीस प्रवासी आणि बारा क्रू मेंबर्स म्हणजेच एकूण दोनशे चोपन्न जण होते. यात एकशे एकोणसत्तर भारतीय, त्रेपन्न ब्रिटिश व एक कॅनेडियन यांचा समावेश आहे. या हृदयद्रावक घटनेने संपूर्ण देशाला हादरवून सोडले आहे. आज बारा जून दोन हजार पंचवीस रोजी भारतीय वेळेनुसार दुपारी एक वाजून एकोणचाळीस मिनिटांनी एअर इंडियाचे Boeing seven eight seven eight Dreamliner विमान, ज्याचे नेतृत्व कॅप्टन सुमित सबरवाल आणि फर्स्ट ऑफिसर क्लॉइड कुंदर हे करत होते, अहमदाबाद विमानतळाच्या रनवे तेवीस वरून लंडनच्या गॅटविक या विमानतळाकडे उड्डाण घेतली होती. मात्र उड्डाणानंतर अवघ्या दहा मिनिटातच हे विमान मेघानीनगर परिसरात कोसळले. हा परिसर विमानतळापासून सुमारे पंधरा किलोमीटर अंतरावर आहे आणि तो नागरी वस्तीचा भाग आहे. प्रत्यक्षदर्शींनुसार विमान कमी उंचीवर उडताना अचानक हेलकावे खाऊ लागले आणि एका झाडाला किंवा इमारतीला धडकून खाली कोसळले. अपघातानंतर विमानाला मोठी आग लागली आणि मेघानीनगर परिसरात काळ्या धुराचे लोट आणि आगीच्या ज्वाळा दिसू लागल्या. आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार या अपघातात मोठ्या प्रमाणात जीवितहानी झाल्याची भीती व्यक्त केली जात आहे. काही वृत्तांनुसार तीस प्रवाशांचे मृतदेह बाहेर काढण्यात आले आहेत, परंतु एकूण मृतांची संख्या आणि जखमींची स्थिती याबाबत अद्याप अधिकृतपणे माहिती मिळालेली नाही. विमान जवळच असणाऱ्या सिव्हिल रुग्णालयाला धडकल्याचे वृत्त आहे. त्या इमारतीचेही मोठे नुकसान झाले आहे. प्रसारमाध्यमातून समोर आलेल्या माहितीनुसार त्या रुग्णालयातील जवळपास पंधरा डॉक्टर्स जखमी झाल्याचे कळते. या अपघाताची नेमकी कारणे अद्याप स्पष्ट झालेली नाहीत. प्राथमिक अहवालानुसार विमानाच्या मागच्या भागाला टेकऑफ नंतर काहीतरी धडकल्याची शक्यता आहे, जसे की झाड किंवा इमारत. काही तज्ज्ञांचे मत आहे की टेकऑफ आणि लँडिंग दरम्यान विमान अपघातांचे प्रमाण जास्त असते आणि दोन हजार तेवीसच्या आकडेवारीनुसार सदतीस टक्के विमान अपघात टेकऑफ दरम्यान घडले आहेत. तथापि तांत्रिक बिघाड, पायलटची चूक किंवा बाह्य परिस्थिती यापैकी कोणते कारण या अपघाताला जबाबदार आहे याचा तपास सुरू आहे. विमानाने उड्डाणानंतर ए टी सीला मेडे कॉल दिला होता, परंतु त्यानंतर कोणताही संपर्क झाला नाही. हे देखील या गुढाला अधिक गंभीर बनवते. अपघातानंतर तातडीने बचाव कार्य सुरू झाले आहे. राष्ट्रीय आपदा प्रतिसाद दल म्हणजेच एन डी आर एफच्या सहा तुकड्या प्रत्येकी नव्वद जणांसह गांधीनगर आणि वडोदरा येथून घटनास्थळी पोहोचल्या. अग्निशमन दलाच्या सात गाड्यांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला. स्थानिक प्रशासन, D G C A, A A I आणि गुजरात पोलीस युद्ध पातळीवर बचाव कार्यात सहभागी झाले आहेत.
मेघानीनगर परिसरातील रस्ते बंद करण्यात आले असून परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. एअर इंडियाने आपल्या अधिकृत एक्स हँडलवर अपडेट प्रसिद्ध केले आहेत, ज्यात ते तपशील पडताळत असून लवकरच अधिक माहिती देण्याचे आश्वासन त्यांनी दिले आहे. या अपघाताने राजकीय क्षेत्रातही खळबळ उडवली आहे, कारण विमानात गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी हे देखील प्रवास करत होते अशी माहिती आहे. गुजरातचे वर्तमान मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांनी सुरत येथील कार्यक्रम सोडून तातडीने अहमदाबादला धाव घेतली. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनीही घटनेची दखल घेऊन प्रशासनाशी संपर्क साधला आहे. केंद्रीय नागरी उड्डयन मंत्री राम मोहन नायडू, जे विजयवाडा येथे होते, तात्काळ अहमदाबादला रवाना झाले आणि ते D G C A, A A I आणि एन डी आर एफ सोबत समन्वय साधत आहेत. त्यांनी बचाव कार्य आणि प्रवाशांच्या सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य असल्याचे सांगितले. एअर इंडियानेही आपल्या निवेदनात प्रभावित कुटुंबांप्रती संवेदना व्यक्त केली आणि सर्वतोपरी मदत करत असल्याचे आश्वासन दिले. हा अपघात अहमदाबाद आणि संपूर्ण देशासाठी एक मोठा धक्का आहे. बचाव कार्य आणि तपास युद्ध पातळीवर सुरू आहे. आम्ही या हृदयद्रावक घटनेत बाधित झालेल्या सर्वांच्या कुटुंबियांप्रती संवेदना व्यक्त करतो. अधिकृत माहिती मिळाल्यावर आम्ही आपल्याला नवीन अपडेट्स देत राहू. तोपर्यंत कृपया करून सुरक्षित राहा आणि विश्वसनीय स्रोतांवरूनच माहिती घ्या. अफवांवर विश्वास ठेवू नका.